LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
डॉक्टर्स डे निमित्त उमदी येथे लायन्स क्लबने शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करत राबविला सामाजिक उपक्रम. उमदी लायन्स क्लब सांगली, उमदी प्राईड व उमदी लायन्स ग्रेप्स यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा नंबर 2 येथे कार्यक्रमाचं आयोजन. डॉक्टर्स डेच्या निमित्ताने उमदी, तालुका जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 2 येथे शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आले. तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण देखील करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रवींद्र हत्तळी, डॉक्टर मल्लिकार्जुन म्हेत्रे उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळा नंबर 2 येथील पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करत असताना विद्यार्थ्यांचे वजन व उंची देखील मोजण्यात आले. त्याचबरोबर प्रत्येकी विद्यार्थ्यांचे ऑक्सिजन देखील तपासण्यात आले. यावेळी डॉक्टर रवींद्र हत्तळी व डॉक्टर मल्लिकार्जुन म्हेत्रे यांनी विद्यार्थ्यांना आरोग्याविषयी माहिती देत आरोग्याची काळजी घेण्यासाठी मार्गदर्शन केले. तसेच यापुढील काळात प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत लायन्स क्लबच्या वतीने असे सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी अमृत सातपुते, सचिन म्हेत्रे, सचिन वालेकर, बसू साबणीसह मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक सुरेश खांडेकर यांनी केले. सूत्रसंचालन भीमाशंकर कंबार यांनी केले, तर आभार गणेश जाधव यांनी मानलेत.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.